kolhapur जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आप्पासाहेब नलवडे, gadhinglaj तालुका सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसनसो मुश्रीफ साहेब यांचे विश्वासू सहकारी माननीय श्री सतीशदादा पाटील यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन सो मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनात, माननीय सतीशदादा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघाचा कोट्यावधी निधींच्या माध्यमातून झाला चौफेर विकास. अशा चौफेर विकासासाठी झटणाऱ्या झुंजार व्यक्तिमत्वास उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. gadhinglaj तालुक्यामध्ये सहकार, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व विधायक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याच्या जोरावर ठसा उमटवणाऱ्या अष्टपैलू व्यक्तिमत्वास भावी वाटचालीस कोटी कोटी शुभेच्छा. लक्षवेधी कार्यकुशलता, जनसेवेची कटिबद्धता, निपक्षपाती निर्णय क्षमता असे झंझावती कुशल नेतृत्व माननीय सतीश पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील सरपंच, उपसरपंच, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सतीशदादा प्रेमी व असंख्य कार्यकर्ते.